धडगाव तालुक्यातील अंगणवाडी केंद्र कुकलट सापऱ्यापाडा या ठिकाणी कार्यरत असले तरी बयळापाडा येथील लाभार्थ्यांना नियमानुसार पोषण आहाराचा पूर्ण लाभ मिळत नाही, अशी तक्रार स्थानिक नागरिकांकडून करण्यात आली आहे. बयळापाडा येथून एकूण 30 विद्यार्थ्यांना मागील 3 ते 4 महिन्यांपासून केवळ एकदाच अंगणवाडीतून माल मिळतोय, तोही अपुरा आणि अर्धवट स्वरूपात दिला जात असल्याचं समोर आलंय. यामुळे लहान मुलांचे, गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांच्या पोषणाचा प्रश्न निर्माण झालाय. सरकारकडून दरमहा लाभार्थ्यांसाठी ठराविक प्रमाणात पोषण आहार देण्याची तरतूद आहे, मात्र इथे तो लाभ नियमित मिळत नाही, असं एका स्थानिक महिला लाभार्थीनं सांगितलंय. स्थानिक प्रशासन किंवा संबंधित अधिकारी यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे, अशी मागणी नागरिक करतायत. या बाबतीत अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षक यांच्याकडूनही स्पष्टीकरण अपेक्षित आहे.
एमी चालू कर.
2 महिनान सेटे नेहे कुवारी आपतलो, चुबी अर्धो अर्धो माल आपतलो। एक एक कोल्ही नेहे गहूं गाट, मुरिया बी अर्धो कोल्ही नेहे। मुंगन दाल तो दुई वेला नेहे आपदेतलो। कोल्ला हण देतला ने।
तारो काई ना भाई?
नाव काई ने?
जमने। जमने दिलीप।
एने तुमरो कालो पाड़ो से तो हो?
बयड़े पाड़ो।
बयड़ा पाड़ा से कला गाँव मात्र?
कुकलट। सापरे।
कुकलट कोणे सापरे पाड़ो।
तुमरा अंगनवाड़ी कोतरी सेटी सेटी है?
2.5 किलोमीटर।
ने अंगनवाड़ी माल तुम हप्तो काई ने?
आमु 2 महीना, 3 महीना ने सेटे आपतलो ने, शामु सेटो पड़तलो, शामु काई नी जातला, आमु नीर रहितला। दुई वारी नेहे।
एने तुमरा इनु आयता पुरियांग कोता लसीकरण ने हप्तो काई ने?
काई ने आवतलो।
एने इनु किशोर वयीन सुरी हा माल जोड़तलो काई ने?
काई ने जोड़तलो।
चालू करो.
मार नाव बाकी लोकड्या पावरा. कुकलट. बयड़ापाड़ा. बयड़ापाड़ा. छापरी आंगणवाड़ी माल लेणे जाणो, 2 महीना, 3 महीना, आवलू ने आवलू कोणो, 12 महीना ने एक वारी आमाल आमाल आप देणो, तो निमदे कोई देतला ते, आम हो 2 किलोमीटर ने जाणो, ते बी ठालो जाणो ना आणो, आंगणवाड़ी माल निमदे कोई देतला, आम हो छापरी पाड़ा जाणो ते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nandurbar.